हॅपी होली. तुम्हाला हॅपी होली.
नवऱ्याने 500
पहिलाच घरी. नाही नाही नाही, दारवे पोर आपली खूप जास्त आहेत. 500, 500, 500. Happy Holi, happy Holi. Latest technology, latest. बघा ना गायज, आमची पब्लिक सिटी पूर्ण गायकर आहेत, सर्व गायकर आहे. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे रंगपंचमी, म्हणजे धुलीवंदना देखील. आता व्हाईट कपडे घातले देखील आणि नंतर नाही व्हाईट कपड्यांचे अवतार काय येतील ना तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवत आहे. आणि आज ना आपले सर्व भावांसोबत आज होली घेणार आहे, म्हणजे आज पूर्ण वाकळणकरांसोबत होली घेणार आहे. एवढी मजा, एवढी धमाल येणार आहे ना, खूप म्हणजे खूपच. आणि तुम्ही कालचा होलीचा ब्लॉग बघितला असेल देखील, नसेल बघितला जाऊन बघा, तो अपलोड केले. चाललो आता वैभवांच्या घरी, कारण की आपला योग्य दादा, समीर दादा, परेश, कौशल सर्व तिथं आले देखील, शिवादा वगैरे आले आणि जाऊया आणि त्यांच्यासोबत होली वगैरे खेळूया. म्हणजे खूपच जास्त खेळणार आहोत आपण आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते. आम्ही चाललो आता रोखरोखसाठी. हा मान असतो दर धुलीवंदन. सर्व सर्व समीर आहे, सूरज आहे, योग्य दादा आहे, सर्व म्हणजे सर्व आपली पोरा. हॅपी होली बाबा.
हॅपी होली.
गाज आम्ही बघ कुठनं कुठनं चाललोय. दाराशी हाय शिमगा. Latest technology, latest. Happy Holi, happy Holi. Ausa Ausa, video video. Ausa Ausa, ए माको, औसा औसा. आता तुम्हाला हॅपी होली, हॅपी होली तुका हॅपी होली.
दादा, हॅपी होली. थांब ना, हॅपी होली.
नवीन जोडपा, नवीन जोडपा. ए वा वा वा. ही पप्पे तर नाही देते की मी कशी आवरात मध्ये. बायकोला दारी आली बाबा, तुझ्या बायकोला दारी आहे.
हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
पप्पी ते पप्पी.
बायकोला दाढी कशी आली?
देवाने दिले. पाच पोरांची असेल बाबा.
पोरं कुठे?
यो पोड्या. हॅपी होली बोल, बोल हॅपी होली.
पप्पी दिसत येतो हे बोर.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
आठ आठ पप्पी आठ पप्पी आठ.
अरे कहना क्या चाहते हो?
गाईस आता बघ आलं वरती पुढे ना ना तांगारा तांगा तांगा तांगारा तांगा. हॅपी होली, हॅपी होली नाना, हॅपी होली, हॅपी होली. वा हॅपी होली.
कसं काय, किती पैसे जमले तुम्हाला?
आता पहिल्याच घरी आहे, दुसरं पहिल्याच घरी, पहिल्याच घरी. नाही नाही नाही, दारवे पोर आपली खूप जास्त आहेत. 500, 500, 500. अरे वा वा वा, बस. नाही नाही बस, हातात दिले तर चांगले होतील. Okay, thank you, thank you. Happy Holi Nani, happy Holi, happy Holi, happy Holi. हाय शिमगा आमच्या दाराशी, हाय शिमगा. शुभ म्हणतो येलकोट येलकोट चाललं तर वरती अरुणाच्या घरी बघू किती पैसे भेटतात आपल्याला. आमचे दाराशी हाय शिमगा. ए आला माको, आला माको. नाही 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 मान एवढे लेट आले. हॅपी होली, हॅपी होली.
येईल तर आम्ही.
चल ना कपडे कार.
मागचे मागे पैसे मोजत.
प्रत्येक जणाचं ना किती किती पैसे देतात ना ते ब्लॉग मध्ये पहिले काय
50 दिले तर करायचं की 50 20 रुपये देतात काही.
त्यांचा काही विचार करावा किती द्यायचं.
They are rejected.
हा रिजेक्टेड. पैसे दिले व्हिडिओ.
हे बघ इकडे बघा.
मग आम्ही किती दिले? मग आम्ही किती?
मागत नाही मी. किती पैसे द्यायचे ना ते इथं दाखवा ना द्या.
आम्हाला नाणीकडून खूप अपेक्षा असते, म्हणून आम्ही इथं तर डायरेक्ट अक्षरशः बघा मांडी घालू मग.
डायरेक्ट झोपाची तयारी आहे आमची.
मला माहित आहे नाणी देणारच.
500.
पहिल्यापासून ते आमचे खूप लाड.
भाऊ ना हॅपी होली, हॅपी होली भाऊ, happy Holi, happy Holi, happy Holi.
आम्ही बारीकची गोटी घेऊन.
Happy Holi, happy Holi. काका हॅपी होली. कालचं दुश्मन विरुद्ध पार्टी. आता भाऊजी बी आले बोलला तर जास्त द्यायला लागतील. 100 रुपया ना मग. आमची पोरा थंडा पिता निसती 200चा.
100 रुपये मान पण
हे कलरला कलरला जायचे, कलरला जायचे, कलरला. Happy Holi, happy Holi. आता जाओ, चलो चलो, ठीक आहे ठीक आहे. Happy Holi, happy Holi.
Dhananjay Mane
इथेच
इस्रायल वरून तुमचं औषध आलाय.
हे आमचे दाराशी हाय शिमगा चालू आहे बघ. Happy Holi, happy Holi, happy Holi. ही नको नको थांब, फोन फोन. दादा हॅपी होली. बाळा तुला पण हॅपी होली. TV TV direct TV ना तुम्हाला बी.
पण सांग माझ्या तर्फे.
दोन अंकाला नीला दिसेल वरती.
कल्याण नव्हतं चिखल झालेलं.
हॅपी होली, हॅपी होली.
हॅपी होली.
हा माको थोडासा.
हे वाकलन गावचा दर्यादिल मनुष्य, एकदम दर्यादिल, एकदम भारी.
हा झाले आता 500 रुपये सहज देतील सर.
हा
आता बघू शकता तुम्ही डायरेक्ट लाईव्ह घे त्याचा दर्या.
किती किशात घाल किशन शेड इकडे रे.
ते तिकडे कॅशियर तिकडे.
आलोय आम्ही आता केते म्हात्रेच्या घरी. बघू आता केते म्हात्रेचे पप्पा देखील आहेत, वामन म्हात्रे. बघा आपल्याला किती पैसे येतात. काका आपल्याला 500 रुपये सहज देते. हॅपी होली काका, हॅपी होली, हॅपी होली.
केतन म्हात्रेच्या पप्पाने किती पैसे दिले ते पहिले नोट कर.
हा यो मी पहिला टाकीन. केते म्हात्रेचे पप्पा
केतन म्हात्रे मागा आता.
नाही, तो घरी नाही, तो मॅचला आहे, तो इथे नसेल.
तुम्हाला माहित आहे इथं नसल.
नाही, हॅपी होली, हॅपी होली, हॅपी होली.
याला पहिले येवा याचं 200 रुपये पहिले ब्लॉग मध्ये घे.
नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
200
चलो गाय. Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi बाबा, हॅपी होली, हॅपी होली.
जातो. लाव लाव लाव, कानाला लाव.
भावांनो हॅपी होली. तुला कॉंग्रॅच्युलेशन. हॅपी होली पुन्हा एकदा. हॅपी होली, हॅपी होली बाबा, हॅपी होली, हॅपी होली. थांब रे. हॅपी होली. हा सगळ्यांना हॅपी होली, हॅपी होली. चलो बाय. हॅपी होली.
चली भाई.
चालू आहे व्हिडिओ, चालू आहे व्हिडिओ, चालू आहे व्हिडिओ, चालू आहे.
किती पैसे देतात ते या की पहिले पैसे दे.
पैसे
आवरी बरोबर नाही येऊ शकत.
ए वरती आला.
नाना बी ना दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी. दादा हॅपी होली, हॅपी होली. हा
काहीच घेऊ नको, फक्त अविनाश म्हात्रे पैसे किती दिले ते पहिले नोट कर.
ते बघतोय, ते पहिल्या ब्लॉग मध्ये टाकतो पहिला तो पण.
पहिलाच.
अविनाश शेठ म्हात्रे, माहिरा हॅपी होली
हा मायरा एंटरप्राइजेस.
प्रोपायटर.
Happy Holi, happy Holi.
happy Holi. हा हॅपी होली. तोंड गोर करा.
पुरणार नाही का रे तू?
हॅपी होली.
एक नंबर. 500 मोजलं, 500 मोजलं.
हा 500. वा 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 वा. या.
पूर्ण गावातून अविनाश म्हात्रे यांनी आम्हाला सगळ्यात मोठा पोस्ट दिला आहे, त्यांच्याबद्दल यांचं धन्यवाद.
सर्वात मोठे अमाऊंट. स्वतः हा आभार बाबा. हॅपी होली. चल घरी चल.
अजय म्हात्रे आपल्याला भेटलेला आहे, यांच्याकडून आपल्याला एकदम खूप अपेक्षा आहे. बघूया आता. आम्हाला बाबाला बोलवा, तो वहिनीला पण सांग, वहिनी पण आम्हाला देऊ.
ए व्हिडिओ चाले, व्हिडिओ चाले, व्हिडिओ चाले. जो पैसे कमी देईल त्याला ब्लॉग मध्ये टाकू. ए! कडक कडक बाबा कडक. अरे बरो हॅपी होली, हॅपी होली बाबा, हॅपी होली, हॅपी होली.
व्हिडिओ चालू आहे.
एक एक खजूर घ्या. अरे कलर आहे ना, तुम्ही नुसतं जर आल्या कलर मागतो मी आता परत आंघोळ केलंय.
हम्म,
हॅपी होली बाबा, हॅपी होली, हॅपी होली. मात्रे मात्रे, हॅपी होली, हॅपी होली. तुम्ही हॅपी होली, हॅपी होली बाबा, हॅपी होली. टँगे टँगे टँगे. येस, कडक. चला, अटॅकिंग क्रिकेट, अटॅकिंग क्रिकेट. अरे नाना घराणे नाना, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi काका, हॅपी होली. तर आता आलो इकडे बघा अनिल भोरे यांच्या घरी, सरपंच आणि नानांच्या घरी. आणि नाना नाही भेटला तुम्हाला, इथे भेटले नाना. आणि नाना तुम्हाला हॅपी होली.
हॅपी होली.
आणि आपले वाकळण गावचे सरपंच नाना, तुम्हाला पण हॅपी होली.
पाहिजे तो परिवर्तन तुम्ही घडवून आणता, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.
Thank you, thank you. ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद, thank you.
तुम्ही आले.
हा, आणि वन्स अगेन हॅपी होली.
बघा.
आणलं आणलं.
ते घ्या.
वा, thank you. Happy Holi, happy happy Holi, happy Holi.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
Happy Holi. 500 दे, चल 500 दे.
पाहिजे किती तुला?
300 दे परत त्याला.
आवर आहे.
ए बस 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 बस, जास्त ना. ए दा 50 50 ठीक आहे, 50 ठीक आहे, 50 ठीक आहे. मी टाकीन टाकीन मी मग मग 200 दे जा, व्हिडिओ टाकीन. हॅपी होली बाबा.
ए एक मागू नका, मी टिकलो मी
हॅपी होली, हॅपी होली, हॅपी होली बाबा, बाबा हॅपी होली, बाबा हॅपी होली.
हॅपी होली दादा, आपण पालखीला जाणार आहोत.
भाई असं का बाबा जाणार. वहिनी वहिनी तुम्हाला हॅपी होली, हॅपी होली आणि हॅपी होली.
हॅपी होली.
ना गायस पब्लिक बघा, सर्व आमचे गायकर मंडळी. ए 50 रुपये विकत दा, 50 रुपये कुठं? ए बाई बाई 50 नाही, अजून झिरो.
तो धनंजय माने.
अरे गायकर आपण सगळी बघ, गायकरा गायकर आवरीच आपली. हॅपी होली का? ये नको. आलो आम्ही आता आपल्या पांड्यांच्या घरी. इकडे बघा, आता पांड्यांच्या घरी आलो.
ऐक ऐक.
आल्या आल्या सर्व गायकर ग्रुप्स.
नंबर 52.
यस, बघा ना गायस, आमची पब्लिक सिटी पूर्ण गायकर आहेत, सर्व गायकर आहे. ना हॅपी होली ना आणि हॅपी होली नानी. गोड आणलं गोड होलीचा.
लाडू पट्टा मेसरा लावणार पडत.
हे असले म्हैसूर. ए, आज चोवीस आहे ना, म्हैसूर बनवतो ना आज. हॅपी होली. माकूत नाही, माकूत नाही. हॅपी होली दादा, happy Holi, happy Holi.
काल लई मोठी त्याला सरप्राईज.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
हॅपी होली बाबा, हॅपी होली, हॅपी होली, हॅपी होली. नको नको, हॅपी होली, बस बस लांब. हॅपी होली. ही अख्खी शानबी नेले तुम्ही. बाय.
1000 रुपये दे.
ताईला बोलो, तू नको, ताईला बोलो. हे ताई इकडे व्हिडिओ चालू आहे, पैसे दे. हॅपी होली, हॅपी होली तुम्हाला, हॅपी होली.
नवऱ्याने 500 घेतल्या.
हॅपी होली सर्वांना, हॅपी होली.
पैसे किती देतात ते आपल्याला बघ.
पैसे दाखवा.
प्रत्येक वेळी 500-500 रुपये
पाच पाचशे घेतलं भाई.
ते आम्हाला अंगाजा
आम्ही बी गायकर आहोत सगळं, बघ कोण दिसतं बाहेरचं, सगळं गायकर.
खाली आहे.
त्यांची पार्टी आहे महिला मंडळाची, आम्हाला काहीतरी दिला पाहिजे भाई.
आज आम्ही ना 500 100 रुपये नको, आम्ही 50.
एक गजऱ्यांची प्राइस आहे 60 रुपये. हॅपी होली पप्पा, हॅपी होली दीदी, दादा हॅपी होली, दीदी हॅपी होली, दादा हॅपी होली, हॅपी होली काका, हॅपी होली.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
अरे ना या कॅमेरे ना. हॅपी होली दादा, हॅपी होली, हॅपी होली. आता आम्ही सर्व थांबलो इथे, स्टॉप घेतले. तर आता झाला आमचा सर्व इकडे माझा भाऊ आहेत ना आपला, सर्व इथे हिसाब करतात, कारण की आपल्या आता पार्टी करायची. आपल्या जयदा, जयदा हॅपी होली, हॅपी होली. जयदा देखील आपल्या ग्रुपमध्ये होता, तो थोडासा लेट आला, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता सर्व चालले ना आपल्या सामान वगैरे आणण्यासाठी, म्हणजे चिकन मटन वगैरे लागेल ना आपल्याला, कारण की हॉटेलला ऑर्डर दिले, सर्व काही आणू देखील. आणि नंतर आमची तुम्हाला पार्टी दाखवते ना दादा. आमची आली आता ऑर्डर ना, इकडे साईडला मटन गेले, मटन ना इथे व्हेज मागवले आम्ही, व्हेज या साईडला आणि या साईडला नॉन व्हेज. यामध्ये कापसा राईस आहे.
6 hours later.
तर गायस आम्ही चाललो आता शिरडोनला, म्हणजे ते शिरडोन एड्युशनला आलतो ना, तर शिरडोनला फिरूया, कारण की आतिश त्यांच्या घरी चाललो आहे ना. आज धुलिवंदन आहे ना, म्हणून आतिशला मागवते वगैरे. आतिशला कॉल नाही केला, आतिश घरात नसेल 100%.
Happy Holi guys.
आता ना आले ना, आता रोख संपला, आता रोख रोख आता नाही, आता संपला. दुपारी असतं ते 12च्या आधी. पैसे ना आमच्याकडे. ए ना जेवायला जे बसा, पैसे ना, पैसे नाही, पैसे नाही कशा. आवरा आम्हाला नाही भेटलं. ए दारू हिला दाखव दाखव दाखव. मग आम्ही नंतर या. तो बघ शेट आला बघ, तो बघ, तो त्या रंगचा, तो बघ, तो शेट आहे. या रंगचा हजार मग हजार.
चला मी बी तुमच्या बरोबर येतो.
हे बघ, गाडी नाशी कलर.
नको ना रे यार.
ए व्हिडिओ लावून
बस.
थांबणार या.
ना ना ना,
हॅपी होली.
थांब थांब, म्हणजे आता जे का आता आहे हात तू पीठ आपला.
घे ना अख्ख्या तोंडावर.
तर काहीच मी इथे खालती कलर ठेवलेला, डायरेक्ट बसला. तुम्ही बघायला नको, इकडे बघा, खालती कलर होता पूर्ण. नाही नाही, तेवढं वाकला मी नाही वाकला, तुझा तूच बसले.
यार भैया.
तर हा आता होली खेळून आलो, म्हणजे आतिशांच्या घरी गेलो होली खेळण्यासाठी. म्हणजे होली खेळण्यासाठी नव्हतं गेलो, मला थोडंसं काम होतं ना तिकडे हेटोसनला. तर येता येता आतिशांच्या घरी फिरलेलो, कारण की किती दिवस त्यांच्या घरी गेलेलो पण नव्हतं. आणि मस्त दिदी वगैरे आली आणि मस्त त्यांच्यात होली खेळलो, छोटीशी म्हणजे स्मॉल होली खेळलो, कारण की दुपारी होली खेळलो ना त्याचे कलर अजून पण निघले नाही. इकडे बघा, दिसत असेल तुम्हाला ना, पूर्ण म्हणजे हात वगैरे माखलं ते किती रेड रेड झाले आणि तुम्हाला आता ना दाखवू शकत. तर सुकं कलरमध्ये होली खेळलो आणि मस्त वाटलं. चला आता घरी वगैरे जाऊया आणि आजचा व्लॉग आहे ना इथेच एंड करूया.